हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का चहा वगैरे तुमची? सकाळचा टायमिंग माझी झालेली आहे आणि 2 ते 3, 3-4 दिवस झालं मी व्हिडिओ बनवलं नाही किंवा अपलोड केलं नाही. त्याच्या मागचं रिझन आहे, तर का ते तुम्हाला सांगते मी. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला म्हटलं होतं मला दर्शनाला वगैरे जायचं आहे आणि मुलीला घेऊन जायचं. मग आम्ही गेलो दर्शनाला. शनिवारी रात्री निघालो आम्ही. गाडी केली होती आणि आम्ही गेलो. गाडी केली होती म्हणजे मुलीच्या मिस्टरांनी त्याच्या मित्राची गाडी घेतली होती आणि बाकी खर्च आपल्याला करायचा होता. तर मग ती गाडी घेऊन आम्ही शनिवारी रात्री निघालो. निघाल्याच्या नंतर काहीतरी 12 वाजता आम्ही निघालो आणि मग प्रवास असा चालू झाला. चालू झाल्याच्या नंतर मग आम्ही जाताना बऱ्यापैकी गेलो गेलो, पण पोचायला उशीर झाला. बरेच रिझन आहेत त्याला पोचण्यासाठी उशीर का झाला. कारण आम्ही रात्री 12ला निघालो आणि सकाळी 9 वाजता तिथं पोचलो. कुठे? तुळजापूरमध्ये 9 वाजता पोचलो. पोचल्याच्या नंतर उतरलो, मग 9 वाजलेले होते. फक्त रस्त्याने आम्ही चहा घेतलेली होती, दुसरं काहीच नव्हतं. 9 वाजता पोचलो. पोचल्याच्या नंतर मग फ्रेश व्हायला रूम वगैरे घेतली आणि आम्ही फ्रेश व्हायला तिथं गेलो. फ्रेश व्हायला गेलो, मग फ्रेश होता होता फ्रेश होता होता तिथं गेले 2 तास. तर 2 तास गेले. 2 तासामध्ये फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही दर्शनाची तयारी. तर दर्शनाला जाता जाता परत एकदा चहा घेतली. मग माझा मुलगा पहाटे 3 वाजल्यापासून म्हणत होता की मला भूक लागली मम्मी, मला भूक लागली. माझ्याकडे डब्बा होता, परंतु डब्बा खा म्हणलं तर नको म्हटला. मी शेंगदाण्याची चटणी, साध्या पोळ्या, तिळाच्या पोळ्या बनवून घेतल्या होत्या सोबत असाव्यात म्हणून, कारण ऐन वेळेला आमचा तो प्लॅन ठरला. आज उद्या, आज उद्या, ह्या आठवड्यात, त्या आठवड्यात असं चाललं होतं बरं का. म्हणून ना मला काहीच बनवता आलं नाही. मी त्या दिवशी किराणा आणला बघा. हां, त्या दिवशी मी तो किराणा, मुरमुरे वगैरे, ही चिवडा बनवायचा, शंकरपाळी बनवायची असा प्लॅन केला होता, कारण पुढच्या आठवड्यात जायचं ठरलं होतं. परंतु ह्या मुलीच्या मिस्टरांनी अचानक, म्हणजेच त्यांचा दुसरं पण लोक त्यांच्या ओळखीचे काय आहेत ते लोक येणार होते आणि त्यांनी रविवारी जायचं म्हणले, म्हणून ह्यांनी अचानक रविवारचा प्लॅन ठरवला. म्हणजे आपल्या घरच्यांचा कोणाचाच न विचार करता दुसऱ्यांच्या टायमिंगवरती आपण निघायचं, असं त्यांनी केलं. <clears throat> मग अचानक ठरल्यामुळं मला काहीच बनवता आलं नाही. तरी पण मी संध्याकाळी तिळाच्या पोळ्या, साध्या पोळ्या आणि शेंगदाण्याची चटणी बनवून सोबत <clears throat> असावं म्हणून घेतली बरं का.
मग आता ते लोकांच्या टायमिंगवरती जर आपण जायचं म्हटलं तर आपल्याला बायकोचे पिरियड्स कधी येतात ह्याची माहिती असली पाहिजे किंवा तिनंच स्वतः सांगितलं पाहिजे माझी पिरियडची डेट आलेली आहे का नाही. तर तुम्हाला सांगते, मग असंच अचानक ते सगळं ठरवलं आणि गेलो. गेलो मग माझ्या मुलाला 3:30 वाजता भूक लागली म्हटलं तो, म्हणून आम्ही काही केलं, 6 वाजता एका ठिकाणी थांबलो. सकाळी 6ला एका ठिकाणी थांबलो, तिथं ब्रश वगैरे केले एका हॉटेलला, म्हणजे चहाच्या हॉटेललाच बाहेरच ब्रश केले आम्ही आणि मग चहा घेतली आणि त्यानं चहासोबत एक छोटं बिस्किट पुडा घेतला ज्याच्यामध्ये 4 बिस्किट असतात, तेवढे खाल्ले. तरी पण त्याला काही भूक कंट्रोल होत झाली नाही, तरी पण तो गप्प बसला. फक्त मला एकदा दोनदा म्हणला तर मी त्याला म्हटलं थांब, कुठंतरी थांबूया. परंतु इतकं लेट झालं की आम्ही तिथं पोहोचेपर्यंत तुम्हाला सांगते आम्हाला एवढा टायमिंग झाला, म्हणजे 9 वाजले आम्हाला तुळजापूरमध्ये. तिथं 2 तास फ्रेश व्हायला का गेले तर हे लोक पण आमच्याबरोबर तिथं होते, म्हणजे आम्ही चौघच नव्हतो तर आमच्याबरोबर अजून 5-7 जण होते, हां, जे दुसऱ्या गाडीमध्ये आले होते. 2 फॅमिली त्या एकत्र होत्या आणि आम्ही असं एवढे सगळे लोक. मग ते फ्रेश व्हायला एकच बाथरूम, दुसरं बाथरूम पण नव्हतं. एक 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 सगळे फ्रेश होईपर्यंत 2 तास तिथं गेले, 2 तास गेले. मग तुम्हाला सांगते, नाश्ता करायचा, मला तर खूप अतिशय भूक लागली, मुलाला पण लागली होती. पण आता एवढे सगळे लोक सोडून आपण दोघंच जाऊन करू शकत नाही किंवा आम्ही चौघच जाऊन करू शकत नाही, सगळ्यांनी एकत्रच केलं पाहिजे कारण आपण एकत्र गेलो. मग तुम्हाला सांगते नंतर पुढे सगळ्यांचं फ्रेश होऊन मग 2.5 तासांनी आम्ही खाली उतरलो. खाली उतरल्याच्या नंतर लगेच मंदिराकडे जायचं, मंदिराकडे जायला निघालो दर्शनासाठी. तर मंदिराच्या तिथे चहा घेतली आणि मग आम्ही ते पुजारी वगैरे फळं ही पूजाचं सामान साहित्य घेईपर्यंत, पूजाचं सामान वगैरे सगळं साहित्य घेईपर्यंत आम्हाला तिथं परत 1 तास गेला. ब्राह्मण शोधेपर्यंत, म्हणजे जो ब्राह्मण आम्ही हे केला होता तो ब्राह्मण शोधेपर्यंत 1 तास तिथे गेला. कल्लोळामध्ये म्हणजे कल्लोळाचं पाणीने हातपाय वगैरे धुणं हे करेपर्यंत वगैरे तिथं आम्हाला गेला टायमिंग बराच. तर मला व्हिडिओसुद्धा शूट करायला भेटला नाही आणि आत तर अलाउडच नव्हतं बरं का, मोबाईलच हे करायचे म्हणून आत अलाउड नव्हतं. परंतु मी बाहेरचा एकदम थोडासा शूट घेतलेला आहे. <clears throat> तर तुम्हाला सांगते, <clears throat> दर्शन वगैरे घ्यायला आम्ही लाईनमध्ये उभा राहिलो. जसं लाईनमध्ये उभा राहिलो तसं तुम्हाला सांगते मला ब्लिडिंग सुरू झालं. 4 तारखेला मला पिरियड्स आले होते, फक्त मला 12 ते 13 दिवस झाले होते आणि मला अचानक ब्लिडिंग इतकं सुरू झालं, ओव्हर ब्लिडिंग सुरू झालं. मग आता करायचं काय, मध्येच लाईनमधून मी बाहेर पडले.
बाहेर पडले म्हणजे निघाले, तर आता लाईनमध्ये उभा आहे, बाहेर पण जाता येईना, माघारी पण बाहेर निघता येईना, पुढे जावं लागलं. जावं लागलं कारण मला पिरियड्स आलेले नव्हते, कारण माझे पिरियड्सची तारीख होऊन गेलेली होती ऑलरेडी. मला 4 तारखेला पिरियड्स आले होते, 4 दिवस मला ब्लिडिंग वगैरे झालेलं होतं आणि परत मला बंद झालं आणि परत अचानक मला त्या लाईनमध्ये उभं राहिले की ब्लिडिंग सुरू झालं. इतकं सुरू झालं की म्हणजे दुखायचं नाही, ड्रॉप व्हायचं. <clears throat> मग तुम्हाला सांगते, लाईनला उभं राहिलो. एक तर रविवार, रविवारची अतिशय गर्दी, जवळजवळ आम्हाला तिसऱ्या मजल्यावरती त्या ब्राह्मणांनी नेऊन सोडलं होतं. तिसऱ्या मजल्यापासून ते आम्हाला पहिल्या मजल्यावरती यायला 2.5 तास लागले, 2.5 ते 3 तास लागले बरं का. 3 तासच, 3 ते 3.5 तासांनी आमचं दर्शन झालं. मग आता मला सांगा, त्या लाईनमध्ये तशाच पिरियड्समध्ये मी उभा राहिले, पाय कंबर दुखून दुखून वैताग आला, पोटात पाणी नाही का अन्न नाही हां. मग इतका वैताग आला तरी पण मी हार नाही मानली. म्हणलं नाही, आता बसायचं बी नाही आणि अर्ध्यातून निघायचं बी नाही. पिरियड्स तर आलेले नाही आहेत, हे कशाने होते काही माहीत नाही, परंतु मला आता दर्शन घ्यायचं. लाईनला उभा आम्ही तसंच तुम्हाला सांगते 3-3.5 तास लाईनमध्ये उभा राहिले. कसं कसं करून दर्शनापर्यंत पोचलो. मी आधीच ह्यांना म्हणत होते, कधी मी ज्या वेळेला ठरवलं होतं ना तेव्हापासून म्हणायचे रविवार सोडून कधीही जायचे, रविवार सोडून कधीही जायचे, शक्यतो शुक्रवार मंगळवार जाऊया. परंतु ह्यांनी रविवारच गाठला का, तर त्या दुसऱ्या लोकांमुळे ह्यांनी रविवार गाठला. तिथं इतकी रविवारी गर्दी भेटली आम्हाला. दर्शन आम्ही पैसे पास देऊन दर्शन होतं आणि फिक्स असं ब्राह्मण ठरवून पण दर्शन होतं, गाभाऱ्यात नव्हतं तरी पण समोरूनच दर्शन. हां, मग ठीक आहे, पैसे दिले ब्राह्मणाला आणि ते घेतलं, नैवेद्य वगैरे सगळं ते घेतलं आणि त्याने आम्हाला तिथे नेऊन सोडल्याच्या नंतर लाईनमध्ये एवढा वेळ उभा राहून शेवट आमचं परत दर्शन झालं. दर्शन झालं, मरणाची गर्दी, दर्शन वगैरे सगळं आवरल्याच्या नंतर मग आता बाहेर पडलो आम्ही. बाहेर पडलो, जसं बाहेर पडलो तसं मुलीला ब्लिडिंग सुरू झालं बरं का. म्हणजे तिची डेट आलेली होती, तिचे पिरियड्स येणारच होते, परंतु 15 ते 16 तारखेला येणार होते, तिला 14 तारखेलाच पिरियड्स आले. मग जर तुला डेट माहिती होती तर माझे पिरियड्स येऊन गेल्यानंतर आपण जाऊ असं म्हणायचं असतं का दुसऱ्याच्या जीवावरती, दुसऱ्याच्या टायमिंगवरती, दुसऱ्याच्या ह्याच्यावरती आपण ठरवायचं असतं आपल्याला देवदर्शनाला जायचं. आणि एकतर आम्ही इतक्या वर्षापासून, मी जवळजवळ फ्रेंड्स तुम्हाला सांगते माझ्या कुलस्वामिनीला जाऊन ना मला खूप वर्ष झाले होते, जवळजवळ 7-8 वर्ष झाले. ह्या टेन्शनमध्ये ना माझं कोर्ट कचेरी हे सगळ्यामध्ये ना मी म्हणते ना की देवधर्म विसरून गेले होते. आणि मी खूपदा जायचं हे करायचे पण होतच नव्हतं. आणि ह्या वेळेला सुद्धा कदाचित माझ्या नशिबात नव्हतं, म्हणूनच मला एवढं सगळं अडचणी येत होत्या. परंतु मला माहीत नाही का कुणाचं ठाऊक ते सगळं जे घडायचं ते घडून गेलं. बाहेर पडलो की मुलीचं सुरू झालं, मला वाटतंय मला आले आणि मला आता रूमवरती जावं लागेल. आणि ती मला आणि नवऱ्याला तिच्या मागे लागले की चला रूमवरती म्हणून. मग आम्ही रूमवरती गेलो, पॅड वगैरे घेतलं तर तिला खरंच पिरियड्स आले होते. मग तिनं कपडे चेंज केले, साडी वगैरे काढली आणि दुसरा ड्रेस वगैरे घातला. मग मी पण साडी वगैरे काढली, पॅड वगैरे घेतलं. पॅड घेण्या इतपत मला ब्लिडिंग होत होतं. आणि मग आता ते ते झालं. आता पटकन आपण बाहेर येऊन म्हणतोय बाबा की भूक लागली म्हणून, तर आपण काहीतरी खाऊया त्या लोकांची वाट बघेपर्यंत, त्यांच्यासोबत नंतर परत काहीतरी खाऊया, बरोबर की नाही? परंतु नाही, ते मागून येणारे लोक येणार म्हणून फक्त इथे येऊन पॅड वगैरे चेंज केले आणि ते लोकांची वाट बघत बघत अर्धा तास गाडी थांबून राहिलो आम्ही गाडीत, बरं का. मग मुलगा गेला, त्यानं वेपरचे 2 पुडे आणले, शेंगदाण्याचे पॅकेट आणले आणि त्यानं ते खाल्ले आणि ह्यांना पण दिले मुलीला. आणि ते असं सगळं चानाचुना खाल्ला. परंतु तुम्हाला सांगू का, तरी पण शेवट पोटभर नाश्ता आणि जेवण कशाला म्हणतात? मी म्हणते डब्बा आहे, डब्यातलं खाता का, तर नाही, कुणीही खाल्लं नाही. मग शेवट मग नंतर त्या लोकांची अर्धा तास वाट बघितल्याच्या नंतर ती लोकं आले दर्शन घेऊन. मग त्यांच्याबरोबर परत, बरं का, त्यांच्याबरोबर मग आम्ही परत बाहेर पडलो. मग मला सांगा आता आमचं दर्शन अर्धच राहिले का नाही? कसं म्हणजे फक्त तुळजापूर झालं, येडाई राहिली, आमचा कुलस्वामी राहिले, हे सगळे आम्ही ठरवलेले होते. मग हे अर्धच दर्शन झालं का नाही? म्हणजे सगळं अर्धवट लोकांमुळं. कसं लोकांच्या नादी लागायचं, लोकांच्या टायमिंगवर जर आपण हे करत गेलं तर आपलं कसं पूर्ण होईल याचा विचार करावा का नाही? एकतर आपण एवढ्या वर्षातनं जाणार आहे आणि मुलीचं नवीन लग्न झालेलं होतं, लग्न झाल्यापासून ती गेलेली नव्हते, म्हणून मला वैयक्तिक त्यांच्यासोबत जाऊन ते दर्शन त्यांचं करून आणायचं होतं की बाबा एकदा दर्शन करून आणलं म्हणजे ही परत जाऊ किंवा ना जाऊ, बरोबर की नाही? परंतु हे बघा, कुठंतरी माझं चुकते. मी एक चांगली आई नाही आहे, मी खूप वाईट आई आहे आणि मी खूप रोडली आहे आणि मी अशी आहे, मी तशी आहे, जशी आहे तशी बी आहे. एक चांगली आई मी कधीच बनू शकले नाही आणि इथून पुढे बी बनणार नाही, बरोबर की नाही? एक असा प्रकार. आणि सगळं अर्धवट राहिलं बरं का. माझं एवढं दुखत असताना सुद्धा मी त्या परिस्थितीमध्ये ह्यांच्यासोबत थांबायला तयार. मग तुम्हाला सांगते, आम्ही त्या तुळजापूरमधून बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्या नंतर मग मी त्या लोकांना CNG भरायची म्हणून त्यांच्यासोबत 2 किलोमीटर आपण उगाचच गाडी चालवली त्यांच्या मागे मागे. हां, आपला जायचा रूट दुसरीकडे, परंतु CNG जिथं भेटती त्या लोकांसाठी त्यांच्या मागे मागे गाडी घेऊन गेली. मग आपण असं म्हणू शकत नाही का की बाबा ज्या जाणारा रूट आहे, आपल्याला जिकडे जायचंय त्या रूटला आम्ही तिथे हा थांबतोय रोडला, तुम्ही जाऊन CNG भरून या. परंतु नाही, त्यांच्यासाठी आपलं डिझेल पेट्रोल काय असेल ते जाळलं. बरं जाळलं नका, ते लोक CNG भरेपर्यंत आपण तिथं थांबलो वगैरे आणि परत थोडंसं पुढं निघालो. निघाल्याच्या नंतर मग आता कुठेतरी थांबायचं. ती लोक पण, त्यांच्यातली पण लोक म्हणायला लागली भूक लागली, तरी पण नाही, आपण इथं गेल्यावर दर्शनाला तिथे येडाईमध्ये दर्शन करू आणि मग आपण तिथं जेवण करू. आपण गेलो देवाधर्माला आणि आमच्यात म्हणजे सर्वांच्यातच असेल पण मी वैयक्तिक सांगते, आम्ही देवदर्शनाला गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, तेव्हापासून जे नॉनव्हेज बंद करतो ते आम्ही 1.25 महिना नॉनव्हेज खात नाही. ही एक परंपरा आणि रीत आहे की देवधर्म जर केले आपले कुलस्वामिनी वगैरे ही कुठलेही देवधर्म केले तर आमच्याकडे 1.25 महिना पाळतात की 1.25 महिना ते नॉनव्हेज खात नाही. आणि ह्याचं काही म्हणणं होतं कुणाचं, माझा जावाई म्हणणार नाहीये मी, जावई म्हणण्याच्या लायक नाही आहे तो, तुम्हाला काय म्हणायचंय ती म्हणा. आता पुढचा व्हिडिओ बघा तेव्हा तुम्हाला समजेल. मग मुलीचा नवरा काय म्हणतो ह्याच्यावरून तरी तुम्हाला कळत, खरे शाने असाल तुम्ही तर, की आपण येडाईचं दर्शन घेऊ आणि आपण मच्छी खाऊ, तिथे मच्छी फेमस आहे आणि आपण तिथं मच्छी खाऊ. बघा, देवाला गेले तरी सुद्धा खायचं कुठलं येड नॉनव्हेज, विचार करा. आणि मी आधीच सांगितलं होतं की माझ्या मुलाला पण सांगितलं आणि मी त्यांना पण सांगितलं होतं की 1.25 महिना खायचं नसते तर ती लगेच मला तिथंच गाडीत म्हणली मुलगी पण, नाही नाही असं कुठं नाही नाही असं कुठं असते का, नाही बाबा जमणार म्हणे. बघा, मग तुम्ही देवाला कशाला येता? मी म्हणले म्हणून तुम्हाला देवाला यायचं होतं का? तुमच्या मनातून इच्छा होती का? आणि तुम्हाला जर रीतिरिवाज पाळणं होणार नाही आणि तुम्हाला जर काही करायचं नाही तर मग तुम्ही हो कशाला म्हणता, मग येता कशाला? माझा एवढं टायमिंग कशाला वेस्टेज घालवला 3-4 महिन्यापासून हो हो म्हणून, आणि वरतून हे केलं. तिथं बी मी गप्प बसले बरं का, म्हणलं ठीक आहे जाऊ दे. तर ह्याला तिथं जाऊन फिश खायची होती. इकडं तर मुलगा व्याकुळ झालाय माझा, मला बघव ना ती भूक लागली भूक लागली, पहाटे 3 वाजल्यापासून ती दुसऱ्या दिवशी 5 वाजे संध्याकाळच्या 5 पर्यंत तुम्हाला भूकच लागली म्हणत होता.
मग शेवट एक आई म्हणून मी चिडणार, माझी तब्येत तशी, मला ब्लिडिंग होते, माझं का ब्लिडिंग होईल त्याच्यामुळं मी परेशान झाले, मी उभा राहून कंबरांनी पाय आकडून गेले म्हणून परेशान झाले. आणि ह्यांनी 5 वाजता तिथे एका ठिकाणी जेवायला गाडी हॉटेलला थांबवली. थांबवल्याच्या नंतर माझं पॅड घेऊन सुद्धा ओव्हर ब्लिडिंगमुळे मला म्हणजे कपडे घाण झाले होते. आणि तिथं गाडी थांबवली, मला म्हणते उतर खाली, जेवण करायचं, मुलगी. हां, मग मी चिडलेली होते म्हणून मी तिला काय म्हटलं, मला काही जेवण करायचं नाहीये, तुमच्या तुम्ही जेवण करून घ्या. काय झालंय तुला, हा अशीच करती तशीच करती, काय झालंय तुला? आणि मी तरी पण तिला म्हणते, ती तशी वसकून बोलतीये मला, मी तरी पण तिला म्हणते की बाई माझं डोकं खराब करू नको, शांत बस. मी शांत बसली. हा, नाहीतर काय करशील, आणि काय झालंय तुला, आणि काय अशी करायला लागली, काय तशी करायला लागली. तुम्हाला सांगते, एवढ्या शब्दावरून ती मला वसकू वसकू बोलत होती. मग नंतर शेवट तिला म्हटलं, ती तसली भाषा तुझ्या नवऱ्याला वापरायची, तुला आईला बोलायचं मॅनच नाही राहिलेलं, कारण तू ज्याच्यासोबत राहती ना त्याचे संस्कार तसे आहेत, त्याच्यामुळं वाण नाही पण गुण लागतो म्हणतात ना, तो प्रकार माझ्या मुलीला झालेला आहे बरं का. का तर कारण ती कधीच अशी मला बोलत नव्हती लग्नाच्या आधी. जर त्या भांडणात ती घर सोडून जाण्याच्या आधी त्या भांडणामध्ये जी मला भांडली होती त्याच्या आधी कधीही ती मला उद्दंडपणाने उलट उत्तरं देत नव्हती ना, अशी घाण तोंड करून रागाने अशी कधीही बोलत नव्हती. आज ती मुलगी एकच वर्ष त्या मुलासोबत व्हायचंय, अजून एक वर्ष त्या मुलासोबत राहती, तर तिला आईला कसं बोलायचं असतं हे सुद्धा संस्कार नाहीये. कदाचित ते संस्कार माझ्यापाशीच नव्हते म्हणून मी तिला देऊ शकले नाही की आईसोबत कसं बोलायचं, वडिलासोबत कसं बोलायचं, मोठ्या माणसांचा मान कसा ठेवायचा, ही कदाचित मी तिला देऊ शकले नाही बरं का. म्हणून ती इतका अपमान करून मला तिथं बोलत होती. मग शेवट मी पण चिडून तिला उत्तरं दिले, तुझ्या नवऱ्याला बोलायचं, मला बोलायचं नाही आणि मला उतरायचं नाही, तुझे तुला जेवायचं तर जेव. मी त्यांना म्हणलं का जेवण करू नका, तुम्ही सांगा. म्हणलं माझा मुलगा पहाटे 3 वाजल्यापासून म्हणतोय त्याला भूक लागली, त्याच्यानंतर 12 तास उलटून गेलेत, तरी पण तुम्ही कुठं नाश्त्याला का कुठं जेवायला थांबवलं नाही. हा, आणि माझा मुलगा उपाशी राहिला, मला तळतळ वाटली आणि शेवट माझ्या शरीराला वेदना होत आहेत तुमच्यामुळं, ती पण मी सहन केल्या, आणि तरी तुम्ही आम्हाला टॉर्चर करता आणि तुम्ही आम्हालाच उलट सुलट बोलता. हा, लिमिट सोडून तुमची. अरे ती आई आहे का जनावर आहे, तिला काही इज्जत मान सन्मान आहे का नाही, तुम्हीच सांगा. हा, मग हा प्रकार झाला. हा प्रकार झाल्याच्या नंतर हे खाली उतरले, ते लोक येईपर्यंत वाट बघत थांबले अर्धा तास, तिथं बी हॉटेलला थांबले. ते लोक मागून आल्याच्या नंतर मग यांनी त्या लोकांना सांगितलं की असं असं झालं, पिरियड्स आलेले तर आमचं काही दर्शन होऊ शकणार नाही, आम्ही पुढे निघतो आता, असं म्हणून ह्यांनी मग विचार करा, जर खरीच इतकी बहीण असती कळकळीची तर आज आपला भाऊ आई मागाशी तशी म्हणतीये बाबा की ह्याला भूक लागलेली म्हणून, एखादी काय म्हणली असती, चला 2 घास खाऊन आपण ह्याच्यासाठी खाऊ.
एकदा जी मला विचारून गेली, बोलवलं, ती परत माझ्याकडे आली पण नाही. तिकडेच जाऊन बसली, त्या लोकांना बोलली वगैरे आणि परत तिथून हे आले, गाडीत बसले, गाडी स्टार्ट केली आणि तुम्हाला सांगते कुठे, उस्मानाबादच्या अलीकड अलीकड एक माणूस रोड क्रॉस करत होता बरं का. रोड क्रॉस करत होता. मग आता ही न त्याला सांगितलं असेल ना, मम्मी खाली उतरना, अशी म्हणायली तशी म्हणायली, म्हणून त्याचं डोकं फिरलं. कुणाचं? तिच्या नवऱ्याचं बरं का. आणि तो गाडीत बसला, गाडी स्टार्ट केली, गाडी स्टार्ट केली, जसा पुढं गेला उस्मानाबादच्या अलीकडे एक माणूस रोड क्रॉस करत होता, क्रॉस करत होता. तुम्हाला सांगते, त्यानं बुक्क्या घातल्या हॉर्नवरती, दात खाऊ खाऊ, आणि स्टेअरिंग अशी इतकी जोरात वळवली की एकमेकाची डोकी एकमेकाला लागली. हं? ते लागू द्या, ते बरं झालं, त्या समोरच्या माणसाला त्यानं ठोकलं नाही, हे सगळ्यात मोठी गोष्ट. तिसरा मुद्दा, आमच्यासोबत अपघात घडता घडता राहिला. हं? जसं मी संभलले एका जागेवर बसले ना, तसं मी त्याला म्हटलं, गाडी साईडला घे, गाडी साईडला घे, तू आम्हाला इथंच सोड, मला आणि माझ्या मुलाला, आणि तुला कुठं कसं जायचंय तसं जा. मी तुम्हाला सांगते, मग चिडले आणि मी बोलली, बाबा तुला जर भूक लागली तर तुला जेवायला मी नाही म्हणलेलं नाही आहे. तुम्ही जेवायचं होतं, तुम्हाला त्या लोकांसोबत यायचं होतं तर त्या लोकांसोबत यायचं, तुम्ही मला त्या लोकांच्या समोर नजरेत वाईट का पाडलं? आणि तू गाडी साईडला थांबव, कारण तुला जर असं लोकांना ठोकाठोकी करायचंय किंवा आम्हाला दुखापत करायची आहे, तुला राग काढायचा आहे, तुला तुझा राग आलाय तुला आमचा, आणि आमचा राग तुला काढायचा आहे म्हणून तू कुणाला तरी ठोकणार आहे, आमचा जीव धोक्यात घालणार आहे, असं जर तू काही करणार असशील तर तू गाडी साईडला थांबव. माझं काही चुकलं तुम्ही सांगा. हं? माझं काय चुकलं तुम्ही सांगा. ही प्रकार त्या माणसानं घडवून आणला फक्त आणि फक्त तेवढ्या एका शब्दामुळं की मी गाडीतून खाली उतरायचं नाही म्हणले, पण त्याच्या मागची रिझन काय, काय ह्यांना त्रास झाला असन, का ह्यांना वेदना झाल्या असतील आणि का ही उतरायचं नाही म्हणल्या, ही कुणालाच कळलं नाही किंवा कुणी समजून घेतलं नाही. मुलीने घेतलं नाही तर ती तर माणूस कुठलाच कोण, बरोबर की नाही? विचार करा ना, तिला एवढी तरी लाज वाटायला पाहिजे होती की आईला अचानक ब्लिडिंग सुरू झाले, ओव्हर ब्लिडिंग होते आणि ती इतके वेळ उभा राहून ताटून गेली आणि तिला कपडे खराब झालेत म्हणून ती उतरायचं नको म्हणती, हां, किंवा तिला राग आलाय ह्या सगळ्या गोष्टीचा, एवढं पण समजून घेतलं नाही आणि डायरेक्ट त्या मुलांनी पुढे जाऊन तो कांड करण्याचा प्रयत्न केला. जसं मी बोलायला सुरुवात केली तुम्हाला सांगते तसं ते मुलगं परत स्लोली गाडी चालवली आणि तो आडवा आला आणि मी काय केलं, हा तो आडवा आला, तो रोड क्रॉस करत होता, तुला दिसत नव्हतं का समोरून? त्याला जाऊ द्यायचा आणि नंतर गाडी ही करायची ना.
ते पण झालं फ्रेंड्स. आणि जेव्हा तुळजापूरमध्ये आम्ही एंट्री करत होतो ना, तेव्हा पण ह्यांना अपघात घडता घडता राहिला. म्हणजे आमचा जीव इतका वाचलाय ना की अक्षरशः विचारायची सोय नाही. जेव्हा आम्ही जाताना तुळजापूरच्या इथं एंट्री करत होतो मंदिराकडे जायला, त्यावेळेला पण ह्यानं एक समोरून फोर व्हीलर येत होती आणि ती थोडीशी अलीकडच्या साईडनं होती, रॉंग साईडनं होती, मी नाही म्हणणार नाही, परंतु तो तसाच पुढे येतोय. मग तो झोपीत होता, पिलेला होता, कसा होता काही माहीत नाही, पण आपण तरी शुद्धीत होतो का नाही, आपण साईडला घ्यायची. ह्यानं पण त्याला भीती दाखवण्यासाठी गाडी एकदम समोरासमोर घातली, तरी पण तो माणूस घाबरला नाही समोरचा. शेवट ह्याला स्टेअरिंग वळवावी लागली. ह्यानं जोरात परत जवळ आल्याच्या नंतर स्टेअरिंग वळवली आणि तो तो अपघात पण घडता घडता राहिला. म्हणजेच काय होत होतं तुम्ही सांगा. म्हणजेच हा माणूस कुठल्या बुद्धीचा आहे, हा माणूस किती रग्गील आहे. मी जे इतक्या दिवस सांगत होते की त्या मुलाची मी माहिती काढली होती, तो मुलगा कसा आहे ती मला माहिती होतं, म्हणून मला तो माझ्या मुलीसाठी नको होता. तर तुम्ही एवढ्यावरून अंदाज लावा ना की ह्यांना दोनदा माणसं ठोकता ठोकता राहिलं, ह्यानं दोनदा आमचा जीव धोक्यात घातला. असं पण नाहीये फ्रेंड्स, मी बोलायला लागल्यानंतर खूप जास्ती बोलते, परंतु तुम्हाला सांगू का, मी फक्त तिला एवढंच वाक्य म्हटलं की बाई मी शांत बसले, मला बसू दे. काय ह्याच्यात चुकीचं होतं मला सांगा तुम्ही. हा, तेवढ्यावरून त्या पुरीनं मला तर बोललीच बोलली, परंतु बाहेर जाऊन त्याला माझ्याबद्दल काय काय सांगितलं की तो मुलगा राग काढण्यासाठी लोकांना ठोकत होता. आणि हे सत्य आहे, मी खोटं बोलत नाही, कारण मी आईच्या दारात गेले होते. मी जर खोटं बोलत असेल तर आई बघून घेईल. आणि मी एवढ्या वर्षांनी खुशी खुशी आनंदाने गेले होते की मला ह्यांना दर्शन करून आणायचंय आणि मला माझ्या मुलाला पण दाखवून द्यायचंय की वर्षातनं एकदा बाबा इथे यायचं, कारण आपली ही कुलस्वामिनी आणि आतापर्यंत मला माझ्या आईनेच साथ दिलेली, आईनेच साथ दिलेली आहे आणि तिनंच मला सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढलेलं आहे. परंतु कुठंतरी मी माझ्या टेन्शनमध्ये मी विसरून गेले होते माझ्या आईला जाणं, म्हणून मला हे सगळे एकत्र जाऊन एकदा दाखवून आणायचे होते की परत कुणी जाऊ अगर ना जाऊ वर्षातून एकदा. तर फ्रेंड्स, ही माझं कुठंतरी चुकले का नाही तुम्ही सांगा. मग मी एक चांगली आई नाही आहे आणि मी स्वार्थी आहे, मी अशीच रुडली आहे, मला एकटं राहायला आवडतं, मी माणसांमध्ये राहत नाही. आता ह्याच्यावरून तुम्हाला जे काही ठरवायचं ते ठरवा. मग किती चुकीचं आहे. तुम्हाला सांगते, पुढं पण परत खूप काही घडलं, खूप काही घडलं. म्हणजे बघा तुम्ही ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या माणसासोबत हिनं लग्न केले. परंतु हे बघा, मी आता इथून पुढं त्या मुलीमध्ये कुठलाही इंटरेस्ट दाखवणार नाही. तिचं कर्म तिच्यासोबत, तिचं जगणं मरणं तिच्यासोबत, आणि कारण की ती आता त्याला लायक राहिलेली नाहीये किंवा मीच तिच्या लायक नाही, मी तिची आई बनण्याच्या लायक नाही. मी खूप एक घाण आई आहे. मी माझ्या मुलीवरती जळते, माझ्या मुलीचं खूप चांगलं आहे पण मी तरी पण बदनामी करते, असं सगळं आहे बघा. मी खूप वाईट आहे, त्यामुळे माझ्यासारखी आई कुणाच्या आयुष्यात येऊ नये. मी करायला गेले एक आणि झाले एक. परंतु आता स्वाभिमान सोडून जगणं बंद. आता स्वाभिमान सांभाळून जगायचं. स्वाभिमान खूप महत्त्वाचा आहे आणि कुठंतरीही माझा स्वाभिमान मी सांभाळणं गेले, मी माझ्या भावनेला आवर घालू शकना गेले, म्हणून मी माझा स्वाभिमान कदाचित हरवायला लागले लेकरांच्या नजरेत. जेवढी मी चांगली समजत होते, जेवढी मी गुणी समजत होते, जेवढी मी संस्कारी समजत होते, तेवढी पार वाया गेलेली केस झालेली आहे बरं का मुलीची. तर असू द्या, जे असेल ते असेल. आणि एकाने कमेंट्स केली होती, मी ती हाईड केली. काय की जशी खान तशी माती असं काहीतरीच त्यानं म्हणलं. तर मला सांगा, जशी खान तशी माती. तर बाबा तू कमेंट्स करायला आला होता, कदाचित तू अशी इतकी कमेंट्स केली, तू पण खाणीतूनच आलेला आहे हं? तर मग तुझी खाण तशी होती का म्हणून तू अशी घाण केली, बरोबर की नाही? खान तशी माती म्हणायला मी माझ्या आई वडिलांना एक शब्दही बोलू शकत नव्हते उलटा, आणि आम्ही बोललो पण नाही. दुसरा मुद्दा, मी माझ्या घरच्यांनी जिथं लग्न करून दिलं ना, मी तिथं राहिले, तसल्यासोबत संसार केलाय. मी लव्ह मॅरेज केलेलं नाही बरं का. खान तशी माती म्हणायला लाज वाटली पाहिजे तुझ्या तोंडात आणि कुठं कुठं आळ्या किडं पडती बरं का. आणि दुसरा मुद्दा की मी कधीही माझे संस्कार सोडले नाहीत. तर कमेंट्स करताना विचार करून कर, कदाचित तुझी खान चांगली नसणार आहे म्हणून तू इथं घाण करायला आला होता. तर का हो, फक्त खाणीवरच असतं का? बी टाकणारावरती पण अवलंबून असतं ना की त्यानं काय टाकले तेच, जे पेरले तेच उगवणार आहे. माती कुठली जरी असली तरी आपण त्याच्यात मातीतून मातीच येते का बाहेर, त्याच्यात बी टाकावं लागतं. आणि बी टाकलं ना, जे बी टाकले ना तेच धान्य येतं, ना की ज्वारी टाकली की गहू येतात असं काही नसतं. जरा खाणीवरती लक्ष देण्यापेक्षा ना ब्यावरती पण लक्ष द्या की बी कसं असतं ह्याच्यावरती पण अवलंबून असतं. त्याच्यामुळं खाणीकडे शेण खायला जाऊ नका, कारण त्याच खाणीतनं तुम्ही पण आलेले असतात. हे संस्कार कधी विसरायचे नसतात माणसाने, कारण ना ज्या मातीतून ज्या खाणीतून जन्माला आलंय ना त्याच मातीला आणि त्याच खाणीला घाण करायची सवय नसावी. ब्यावरती पण अवलंबून असतं, बी तुम्ही कुठलं वापरता ह्याच्यावरती पण अवलंबून असतं की पुढे काय उगवणार आहे. समजलं का? तर जरा बोलताना भान ठेवा.
तर कदाचित मी तुमच्या खाणीला नावं ठेवणार नाही, पण तुमच्या बियाला नक्कीच नावं ठेवेल, कारण तुमचं बी एकदम घाण आणि टाकून दिलेलं बी आहे, म्हणून तू असा पैदाच झाला आणि येऊन घाण करतो की खाणीवरती अवलंबून असतं की माती कशी येणार. हं? तर हे बघ, माझी खाण खूप चांगली आहे, त्याच्यामुळं तू नको शिकवू. तुझं बी किती घाण आहे ना ती पहिलं बघ. तर चला फ्रेंड्स, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण पुढं पण खूप काही घडलंय आणि ते कशा पद्धतीनं घडलं आणि कशा पद्धतीनं ती टाळत टाळत तुम्हाला सांगते मी माझ्या घरापर्यंत पोहोचले माझ्या मुलाला सुखरूप घेऊन, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जरी माझं ह्याच्यात काही चुकलं असेल तरी पण सांगा, कारण खरंच मी चुकीची आहे आणि माझं चुकतंय की मी खूप लेकरं लेकरं करते आणि मी नाही, मी चांगली आई नाहीच बघा, खरंच खूप वाईट आई आहे. बदनामी करते, फॉलोअर्ससाठी करते, सबस्क्रायबरसाठी करते, लाईकसाठी करते, पैशासाठी करते. आणि ज्यांना ज्यांना पैसे पाहिजेत, मी मुलीची बदनामी करून कमवल्यात ना, ज्यांना ज्यांना पैसे पाहिजेत त्यांना मी ॲड्रेस देते, तुम्ही ना माझ्या घरी या कट्टे घेऊन. खूप पैसा आहे आणि खूप कमवला आहे आणि आता इथून पुढं पण कमवायचं आहे मला मुलीची बदनामी करून. तर एवढी चांगली मुलगी संस्कारी असताना सुद्धा मी तिची बदनामी करत आहे. तर तुम्ही या लवकर पैसे घ्यायला, ज्यांना पाहिजेत त्यांना. आणि हे घाण लोकांसाठी आहे, चांगल्या लोकांसाठी नाही. तर ज्यांना घ्यायचं त्यांनी चांगलंच घ्या, ज्यांना वाईट घ्यायचं त्यांनी वाईटच घ्या. तर ज्याची त्याची मर्जी राहिली. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.